येत्या काही महिन्यात सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुका येतात. या निवडणुका उशिराने होतात. महापालिकेच्या निवडणुकीमध्ये अनेक वेगवेगळ्या पक्षाचे जुने नवे चेहरे आपणासमोर येतील, प्रलोभने दाखवतील. आपण सुज्ञ आहात, आपल्या सेवेसाठी आम्ही सुद्धा तत्पर आहोत. आपल्या आशीर्वादाची गरज आहे, त्यासाठी आपल्याकडे या निवेदनाद्वारे आवाहन करतो. आपल्या प्रभागाच्या समस्या काही संपलेल्या नाहीत. नेहमीप्रमाणे रस्त्यांचा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे, ड्रेनेजची समस्या आहे. गेली अनेक वर्ष हे प्रश्न सोडविण्यासाठी गांभीर्याने प्रयत्न झाले नाहीत. सक्षम नेतृत्वाची आणि चांगल्या उमेदवाराची गरज आहे. या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आपण संदीप सोपान व्हनमाने व सौ सुनीता सोपान व्हनमाने या आमच्या उमेदवारांना सहकार्य करावं आणि त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहावं. आपल्यासमोर निवडणुकीच्या काळात अनेक प्रलोभनं उभी केली जातील, खोटी आश्वासनं दिली जातील. आपण सजग नागरिकांप्रमाणे चांगले वाईट, खरे खोटे याची पारख करता. आपणास निवडणुकीपूर्वी जागे करणे आमचे कर्तव्य आहे. आपण येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत जागरूकतेने आम्हाला मतदान करावं. आपल्या प्रभागाचे प्रश्न सोडविण्यासाठी संदीप व्हनमाने कुटुंबाच्या मागे खंबीरपणे न घाबरता उभे राहावं, ही नम्र विनंती. संदीप सोपान व्हनमाने, सांगली शहर जिल्हा कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार पक्ष.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.